हाय फ्रेंड्स, आज मी तुम्हाला सगळ्यांना मटण रस्स्याची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे पाऊण किलो mutton म्हणजे अर्धा किलो आणि वरती अजून पाव किलो mutton घेतलेलं आहे. ते mutton मी स्वच्छ धुवून आणि चिरून घेतलेलं आहे. त्याला हळद मीठ लावलेले आहे. प्रमाणापेक्षा जास्त हळद लावायची नाही आहे मटणाला, नाहीतर मटणाची चव जरा बिघडते, म्हणून मी त्याला पाहिजे तेवढीच हळद आणि मीठ लावून घेतले. तिकडे एक कढई तापायला ठेवली आणि त्यात मी सुकं खोबरं बारीक करून ते भाजून घेत आहेत. मस्त असं ते काळपट आणि खरपूस होईपर्यंत ते व्यवस्थित असं आपण आता ते खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं जरा जरा भाजत आल्यानंतर मी त्यात एक मोठा चमचा जिरं आणि थोडीशी लवंग टाकलेली आहे आणि एक मोठा चमचा तीळ, पांढरे तीळ पण मी ह्यात टाकत आहे आणि हेही आपण व्यवस्थित असं भाजून घेऊयात. मस्त असे तीळ तडतड वाजत आहेत म्हणजे ते भाजत आहेत. तीळ तडतड वाजायचे बंद झाले की आपण गॅस बंद करूयात. आपल्याला पाहिजे असं खोबरं आपलं भाजून झालंय. जास्तही ते करप करपट भाजायचं नाही, नाहीतर काल मटणाचा स्वाद करपट लागतो. म्हणून आपण भाजून घेतलेला मसाला मी मस्त असा थंड करून घेतलाय. तो एका मिक्सरच्या भांड्यात घेऊयात आणि तो मस्त असा बारीक करूयात. किती सुंदर असा मसाला तयार झालाय ते तुम्ही बघू शकता. आत्ता आपल्याला एवढाच फक्त मसाला पाहिजे, पूर्ण मसाला आपण वापरायचा नाहीये. मी पूर्ण खोबऱ्याच्या एका मोठ्या वाटीचा हा मसाला तयार केला होता. तुम्ही हे वाटण कोणत्याही भाजीत पुन्हा वापरू शकता, एवढं सुंदर आहे हे वाटण. आता मी एवढंच फक्त घेते, आपल्याला जेवढं लागेल तेवढं. हे थोडं बाजूला घेतलेल्या वाटणात मी दहा बारा लसूण पाकळ्या, थोडं आलं आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकते आणि ह्याची मस्त अशी बारीक पेस्ट करून घेते. तुम्ही बघू शकता आपलं वाटण किती सुंदर असं तयार झालंय. पाणी मिक्स न करता हे वाटण असंच आपण करून घ्यायचं. नंतर मी इथं दोन मध्यम आकाराचे कांदे कापून घेतलेत. मी मी हे mutton कुकरमध्ये करणार आहे, त्यामुळे इथं कुकर गरम करायला ठेव ठेवलाय. कुकरमध्ये मी थोडंसं तेल टाकून घेतलंय, एक दोन चमचे तेल टाकून घेतलंय आणि त्यात हा कांदा आता मी परतून घेत आहे. कांदा मस्त परतून झाल्यानंतर आपण जे वाटण केलंय ते टाकून द्यायचं कुकरमध्ये. कांदा आणि आपण तयार केलेलं वाटण मी मिक्स मस्त असं मिक्स करून घेतलंय आणि मस्त असं त्याला परतून पण घेतलंय. तुम्ही बघू शकता त्याला पूर्ण तेल सुटेपर्यंत आपण हे वाटण मस्त असंच परतून घ्यायचं आहे. मिक्स केलेल्या वाटणामध्ये मी आपण मॅरिनेट हळद मीठ करून हळद मीठ लावून घेतलेलं मॅरिनेट केलेलं mutton टाकलंय आणि तेही मी व्यवस्थित असं मिक्स करून घेते. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं ते मिक्स झालंय. हा एव्हरेस्टचा मीठ मसाला आहे, तोही मी एक चमचाभर या मटणामध्ये टाकत आहे.
आणि तेही व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे. हा मीठ हा मसाला ऑप्शनल आहे, तुम्ही टाकला तरी चालेल किंवा नाही टाकला तरी चालेल. माझ्याकडे अवेलेबल होता म्हणून मी हा टाकून घेतलाय. आणि मस्त असं मंद आचेवरती आता आपण ह्याला थोडंसं परतून घेऊयात. मसाल्यामध्ये mutton पूर्णपणे मिक्स झालंय, तुम्ही आवाज ऐकू शकता. हे मस्त असं परतलं गेलंय मसाल्यामध्ये. आता आपण गॅसची फ्लेम लो करूयात. कुकरवरती अशा प्रकारे एक झाकण ठेवूयात आणि त्यात पाणी टाकूयात आणि हे पाणी गरम होईपर्यंत वाट बघूयात. थोडीशी गॅसची फ्लेम आपण मीडियम करूयात. वरती ठेवलेलं पाणी मस्त असं गरम झालंय, तुम्ही बघू शकता. हे मी मिक्सरच्या भांड्यात थोडासा मसाला राहिलेला तोही तोही धुवून ह्या पाण्यात टाकलाय. आता हे गरम झालेलं पाणी आपण आतमध्ये ओतूयात आणि पुन्हा एकदा याच्यावरती झाकण ठेवून अजून थोडं पाणी यात टाकूयात. माझा कुकर छोटा असल्यामुळे मी त्याला थोडंसंच पाणी टाकणार आहे. तुमचा कुकर कसा आहे त्याच्या अंदाजाने तुम्ही त्या मटणामध्ये पाणी टाकू शकता. असं केल्यामुळे मटणाची पूर्ण चव त्या रश्श्यात उतरते. एक दोन ते तीन वेळा आपण असं गरम पाणी करून यात ओतून ओतायचं, म्हणजे मस्त असा फ्लेवर येतो याला. किती सुंदर असं तयार झालंय तुम्ही बघू शकता. तुमच्या कुकरच्या कपॅसिटीनुसार आणि तुम्हाला किती रस्सा पाहिजे त्या अंदाजानुसार तुम्ही ह्यात गरम करून पाणी टाकू शकता. आणि मस्त असं आपण आता ह्याला झाकण लावूयात आणि कुकरच्या पाच ते सहा शिट्ट्या करूयात. माझा प्रेशर कुकर असल्यामुळे माझे पाच ते सहा शिट्ट्यांमध्ये mutton मस्त असं शिजतं. मग तुमच्या कुकरचं कसं प्रमाण आहे त्यानुसार तुम्ही मटणाच्या शिट्ट्या करू शकता आणि ते मस्त असं शिजवून घेऊयात. एक पाच ते सहा अशा कुकरच्या शिट्ट्या झाल्यानंतर आपण गॅस बंद करूयात आणि हा कुकर पूर्णपणे थंड करून घेऊयात. खूप सुंदर असा सुगंध येतोय. कुकर पूर्ण थंड झाल्यानंतर आपण उघडलाय. बघा किती सुंदर असं ते तयार झालंय. mutton ही व्यवस्थित शिजलंय, मस्त अशी तरी आली त्याच्यावरती. आपण थोडंसं अळणी पाणी बाजूला काढून टा ठेवूयात.
पायथन दातू. मम्मी.
हे आपण अळणी पाणी बाजूला काढून ठेवलंय. आता हे आता आपण रस्सा बनवणार आहोत. आपल्याला पाहिजे तेवढं पाणी आपण ह्यात ॲड करू शकतो, तुम्हाला रस्सा कसा पाहिजे त्यानुसार. किती सुंदर असं ते तयार झालंय बघा. आपला अळणी पाणी काढून झाल्यानंतर मी कुकर आहे असा गॅसवरती ठेवलेला आहे. तुम्हाला जर दुसऱ्या पातेल्यात रस्सा बनवायचा असेल तर तुम्ही बनवू शकता, मी कुकरमध्येच बनवते. अंदाजे तुम्हाला किती रस्सा पाहिजे तितकं तुम्ही गरम पाणी अजून यात ॲड करू शकता. हा रस्सा थोडासा गरम झाल्यानंतर त्यात आपण दोन चमचे आपली रेग्युलर चटणी, जी आपला साठवणीचा मसाला असतो आपण वर्षभर वापरतो, ती दोन चमचे चटणी मी डायरेक्टच ह्यात टाकणार आहे. वेगळी अशी फोडणी द्यायची काहीही गरज नाहीये. ऑलरेडी ह्याला खूप अशी तर्री आलेली आहे. दोन चमचे चटणी टाकून झाली माझी आणि मी आता हे व्यवस्थित असं मिक्स करते. पुन्हा एकदा ह्याला आपण उकळी येऊन देऊया. तुमच्या अंदाजाने तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तेवढं तुम्ही हा मटणाचा रस्सा तिखट बनवू शकता. आणि ह्याला मंद आचेवरती अशीच मस्त अशी उकळी येऊन देऊ देऊयात. इथं मी एक चमचा बाजरीचं पीठ आणि त्यात अर्धा ग्लास पाणी, गरम पाणी मिक्स करून हे मिश्रण तयार करून घेतलं आहे. आमच्या इथं तर ह्याला येळवणी म्हणतात, तुमच्या इथं काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही बाजरीचं पीठ ग भाजूनही घेऊ शकता, पण मी डायरेक्टच बाजरीचं पीठ एक चमचाभर घेतलंय आणि त्यात अर्धा ग्लास पाणी टाकून हे असं मिक्स केलंय. आता मी हे यात ओतते आणि पुन्हा एकदा ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर हे टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, नसेल टा नसेल टाकायचं तरीही आपला रस्सा मस्त असा होतो, पण ह्याने खूप सुंदर चव लागते म्हणून मी ते ॲड केलंय. आता मस्त अशी उकळी येऊ द्यात ह्या रश्श्याला. तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी तरी आली ह्याच्यावरती, म्हणजेच कट आलाय. गॅस कमी करून आपण ह्याला दोन ते तीन मिनिट अशीच उकळी काढून घेऊयात, म्हणजे अजून सुंदर अशी तरी येईल ह्याला. तुम्हाला किती कमी जास्त तिखट पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही ह्यात आपला रेग्युलर मसाला टाकू शकता, म्हणजे चटणी टाकू शकता आणि तुमच्या अंदाजाने ह्यात गरम पाणी टाकूनही तुम्ही रस्सा वाढवू शकता. खूप सुंदर असा आपला मटणाचा रस्सा तयार झाला आहे. थर्टी फर्स्टसाठी तुम्ही सगळ्यांनी हा रस्सा करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की कसा झाला आहे तो.
तुम्हाला माझे व्हिडिओ असेच आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हा रस्सा आपण बाजरीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत चुरून खाऊ शकतो. खूप सुंदर आणि मस्त अशा चवीचा हा रस्सा आहे. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.